नाही पडू देते. नव्वद नव्वद किलोची उचली ते. एकशे दहाचा रेकॉर्ड आहे मम्मीचं. ए पिंट्या, हे बघ आपला पप्पा, हे बघ आपला पप्पा. पप्पाला टाटा कर, टाटा कर पप्पाला. ए पप्पाला मस्तपैकी गोड पप्पी दे. असं कर, असं सगळं ऐकतंय. मॉडेल बापाव गेलंय. पिंट्या कोण्या गिरणीचं पीठ खातोय कोण असतो, मुलखाचा जडची जड लागतोय का रामदेव बाबाचा आटा खातोय कोण असतो. वर सरक. ए पिंट्या, हो मम्मीचे केस सोडवा ग. हा नकली केस आहेत बघा ही. बोल बोलण्यात मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी का बालाजीन आणली का काय. बरं का मंडळी, हा माझा नंबर एकचा पिंटे आहे बरं का. हा पहिल्या लॉकडाऊनमधला आहे. वर सर बरं का. ए पिंट्या, पिंट्या, तसं नाही, मी पिंट्या म्हणलं की मोठ्यानं अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं? अवघ मम्मी, अवघ मम्मी,
आओ मम्मी.
मोठ्यानं म्हणायचं ए पिंट्या.
मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर आहे. काय सांगायचं मावशो, किती महिन्याचा असेल हो? किती महिन्याचा असेल? अहो आत्ताशी सहा महिना झालाय, आणखी लेकराला दुधाचे दात पण आले नाहीत बघा की. पिंट्या, तुझे चुन्याचे डबे लय टोचली.